<laughs> अरे कसला भावला आहे रे, कसला छान भावला आहे ना. <laughs>
अगे माणसे, तू काय इडी पिडी झालीस का त्या मोबाईल ना? अगं जा ना ती भांडे घास झाडून काढ बाई.
अगं हो माव दादा, कसला भावला आहे, <laughs> कसला छान भावला आहे इथं तर.
काय माहिती वैताग दिला ह्या मानसीनं, एक हिला काहीतरी करावं लागेल.
अबू कसला आहे भावला, किती छान आहे ना.
अगे मानसे, तू काय पागल झालीस का? काम कर म्हणलं तर त्या मोबाईल बघत बसलीस. थांब, तुला कुठं तरी नेऊन विकते तेव्हा तुला अक्कल येईल. असं नाही कळायचं तुला.
जा, किती छान आहे ना, कसलं छान आहे. ए पुढे हा पुढे, मी कोणालाच भेट नाही, कळालं का?
काय ताप दिलाय बाई त्या मानसीनं. काय करू मग आता, काय कळना झालंय. काय काम करी नाही, काय करी नाही, नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल.
आईला ही मारायच्या आधीच मेल्या, पळा रे इथून.
अरे शाने, आपण पळाय नाही आलो, पळवाय आलो.
मरू द्या हिला, उचला त्या माणसीला.
अरे कोण आहे तुम्ही? अरे बाबा सोडा मला, सोडा सोडा सोडा, भीती तुम्हाला हात नका रे बाबा.
गुडे, ए गुडे, गुडे, ए गुडे, माय हम्म कवा बी साखर महाग आली की अशीच पडती. ए गुडे उठ. अगं मी चोर नाही, का काय मला वाटेभर साखर दे.
हो काकी, तुम्ही माझ्या घरामध्ये चोर लावले होते ना?
ए बाई, तुझ्या घरामध्ये मी कशाला चोर लावू?
तुम्हीच लावलेत माझ्या घरामध्ये चोर काकी.
मला कळते तुझे नाटक. मी साखर महाग आल्या म्हणून तू मला चोर म्हणायला लागलीस.
नाटक नाही काकी.
अरे भूतांनो, मी सांगितलंय की तुम्हाला सोडा म्हणून मला, मी भेटते तुम्हाला.
अगं गप, तुझ्या मावकून आम्हाला पैसे घ्यायचेत म्हणून आम्ही तुला किडनॅप केलंय.
हॅलो पोलीस दादा, लवकर माझ्या घरी या. अहो आमच्या माणसाला कुणीतरी किडनॅप करून नेलं या. बरोबर आलो. अरे अजिंक्य, काढ फोन लाव तिच्या माऊला. आ, ही कुणाचा फोन आलाय?
हॅलो
हॅलो,
तुम्हाला तुमचे पैसे जिवंत पाहिजे असतील तर तुमच्या माणसाला रस्त्यावर टाका. सॉरी सॉरी सॉरी, चुकलं चुकलं. जर तुमची माणसे तुम्हाला जिवंत पाहिजे असेल तर पैसे रस्त्यावर टाका.
अरे पण रस्त्यावर पैसे टाकायला माझे काय पैसे वरी आलेत होय भाड्या.
अहो रस्त्यावर टाका म्हणजे आम्हाला द्या.
अरे घर जाते दाखवते इकडे फोन माझ्या मावला, मी नीट समजून सांगते.
सोडा तिच्या हात.
अरे सोडा सोडा.
इकडे. हॅलो माऊ.
हा बोल की मानसे.
अगं माऊ, ह्यांनी मला किडनॅप केलंय आणि ह्यांचं म्हणणं आहे की तू त्यांना पैसे द्यावा आणि ह्यांनी मला सोडावा.
बरं बरं.
ए पंचवीस हजार मग पंचवीस हजार.
अय पन्नास हजार माग पन्नास हजार, आपण दोघं पंचवीस पंचवीस हजार घेऊ. मी काय इथं अंडे गोळायला आलो काय?
ए गबसा गबसा, भांडण करू नका. एक लाख रुपये मागते म्हणजे आपल्या चौघाला बी पंचवीस पंचवीस हजार रुपये होतात. माऊ, एक लाख रुपये पाठव.
अगं पण माणसे, मी पैसे कुठं आणून टाकू?
अय पैसे कुठे टाकायचे ती तरी सांगा की.
गेटच्या बाहेर चौकामध्ये आणून ठेवा.
माऊ, केसच्या बाहेर चौकामध्ये पैसे आणून ठेव.
बर बर, केसच्या बाहेर चौकात होय, टाकते की.
त्यांनी मला सलापवर नाही किडनॅप केलं.
बाई, नाही तुला गच्चीवर किडनॅप केलं? बर बर हो.
सरका सरका सरका, बघू कुठं किती वाट्या किती गिलासा चोरी झाल्यात.
अहो वाट्या गिलास नाही वा चोरी झाले, आमच्या मानसीला किडनॅप करून नेलंय कुणीतरी.
हा. मानसी पुरीचा मॅटर आहे होय?
हा.
अहो तुमची पोरगी कोणी किडनॅप नसन केली, पळून गेली असन.
अरे पोलिसा, ती पळून जायला काय मोठी पोरगी नाही, एवढी एवढी छोटी आहे र, कशी पळून जाईल?
असं होय.
हा.
तुम्ही फक्त मला सांगा कुणी नेली पळून, मी त्याला बघतोच ह्या दांड्यानं.
अहो मला जर माहित असतं कुणी नेली पळवून तर मी काय तुम्हाला इथे जेवण करायला बोलवलं असतं का? मीच नसते काय गेले तिला आणायला. कुणी केलंय तुम्हाला पोलीस? हा, माणसाचा फोन आला होता आणि मानसी म्हणत होती मला गच्चीवर नाही केलं किडनॅप, काय माहिती कुठे नेऊन टाकलंय तिला.
असं होय, चला मग तुम्ही माझ्यासोबत.
कुठं?
चला तर तुम्ही.
बर.
अरे कोण मरायला तरी पण माझी माऊ एक रुपया देत नाही. मला तर लय टेन्शन आलंय, एक लाख रुपये कवा देईन म्हणून.
आयला कोण आहे रे? अरे ही का झोपायची वेळ आहे का? उठा. हल्ला तर गोळ्या उतार काय या साईडला चल. अरे मला मारू नका, मला जर मारलं तुम्ही पोलिसाला बोलवीन.
अरे बाबा पोलीस तूच आहेस की.
हो विसरलो विसरलो. ए मी पोलीस आहे, चल हातावरी कर. अरे माझी ना तुझ्या हातावरी कर.
मानसी आता उठ, मी तुला घ्यायला आले.
आहा माऊ, मी नसते उठत. आधी ह्यांना एक लाख रुपये दे.
अगं इडी बिडी झालीस का? कशाला द्यायचे त्यांना पैसे, ही चोर आहे तर चल.
आहा, त्याच्यातले पंचवीस हजार ही मला देणार आहेत.
बस तिकडे, चालले मी घरी.
होय खरंच तुम्ही माणसाला पंचवीस हजार देणार आहेत का?
हो.
मला बी द्या की. हो.
ए पोलिसा चल घरी, म्हणा की मला द्या की, तिथे काय भीक मागाय आलास होय?
अरे रे रे, माझी मावस आली की पैसे मागा तिला.
आम्ही नाही.
अबो, मी बी काय तुमच्यासोबत प्लॅन केला रे वा. तुमच्या त्यांनी लाख रुपये काढणं झाले नाही. त्या पोलिसासोबत प्लॅन केला असता तर बरं झालं असतं.
ए, माणसे.